आजचा दिवस आपल्या सावखेड़ा सिम गावासाठी अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा आहे. गावातील सार्वजनिक वाचनालयासाठी नवनवीन पुस्तकांचे वाटप करण्यात आले आहे. हा उपक्रम केवळ एक औपचारिकता नसून ज्ञानाच्या प्रकाशाची ज्योत प्रज्वलित करणारा एक पवित्र कार्य आहे. सावखेड़ा सिम गावचे ग्रामसेवक माननीय अनिकेत बिराडे यांच्या हस्ते मोहसिन महमूद तडवी, अकबर हबीब तडवी, शाहरुख सलीम तडवी, शाहरुख मरेखा तडवी आणि आसिफ राजू तडवी यांना पुस्तके पुस्तकालयसाठी प्रदान करण्यात आली. ही पुस्तके केवळ शालेय अभ्यासासाठीच नाहीत, तर त्यांचा सर्वांगीण बौद्धिक विकास करण्यासाठी सहाय्यक ठरतील आणि विविध विषयांवरील उत्तम पुस्तके आता आपल्या पुस्तकालयात उपलब्ध असतील. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, इतिहास, विज्ञान आणि हे पुस्तके केवळ ज्ञान वाढवण्यासाठीच नाहीत, तर नवे विचार, सृजनशीलता आणि आत्मनिर्भरता वाढवण्यासाठी मदत करतील. आपल्या गावातील विद्यार्थ्यांना, तरुणांना आणि वाचनप्रेमींना अधिकाधिक ज्ञान मिळावे, त्यांचा बौद्धिक विकास व्हावा आणि शिक्षणाच्या प्रवाहात ते पुढे जावेत, हा या उपक्रमाचा उद्देश आहे. पुस्तक हीच खरी संपत्ती असे म्हटले जाते, कारण ज्ञान हेच आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक असते. मी सर्व ग्रामस्थांना आणि विशेषतः युवकांना आवाहन करतो की त्यांनी या पुस्तकांचा लाभ घ्यावा, अधिकाधिक वाचन करावे आणि आपल्या गावाचा गौरव वाढवावा. आजचा हा कार्यक्रम आपल्या गावासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे आणि आज आपल्या ग्रामसेवकांच्या हस्ते पुस्तकांचे वितरण होऊन हा उदात्त विचार प्रत्यक्षात साकार होत आहे. धन्यवाद. जय आदिवासी.